बर्थडे
निर्वाणीचा मोबाईल आहे. निर्वाण त्यांना जेवण तरी करणार.
काय नाही देत. आई तिकडेच होती का वहिनी?
ते आप्पा बड्डेचा केक आणून राहिले आता.
केक कोण खाणार आहे? केक कोण खाणार आहे? केक खाशील का निर्वाण?
हम्म.
काय पाहिजे? केक खाणार आहेस का निर्वाण?
दुसरा मोबाईल काढ तुझ्या बॅग मधला. राहू दे, राहू दे. थोडासा घ्या ना चहा.
नाही बाई वहिनी, जेवण माझं मी तिथं हे बघा तिकडनं आली, स ते कुटाची चपाती होती ते खाल्ली, परत थोडंसं जेवण म्हणजे जेवणच केलं आणि आता समजा सगळं आवरलं बिवरलं ना गेलो आता किती सात साडेसात वाजता.
ते बाकी त्याचा मोबाईल आहे, दर्शदाचा मोबाईल आहे. तरुण दादाले खेळायला घेऊन जाय तिकडे.
तिकडेच तर मला काही धुकलं नाही एवढं, खूप पॅक होईल होता तिकडे. तरी म्हणजे जेवण मस्त होतं ना, त्याच्यामुळे मग गेलं ते
दर्शदादा इथंच गेलता की
स्टेशनच्या इकडे.
दर्शदाला खेळायला घेऊन जाय ना.
पाऊस चालू, रिक्षाने गेलो. पाऊस किती चालू आहे बाहेर. आता येताना रिक्षाच थांबत नव्हत्या, किती वेळचं बाहेर आलेलो आहे. आता मोठ्या मुश्किलने एक रिक्षा आला. अशोक दादा welcome. एकच नंबरला हजेरी लावली अशोक दादा. जेवण झाले अशोक दादा?
काय?
काय पाहिजे रे?
मोबाईल अनु तू खात नशील काय मोबाईल?
दोन number. Thank you thank you दादा.
हम्म.
स्वयंपाक हो, जेवण पण झालं दादा, जेवण पण झालं.
आणायचं.
जेवण झालं, सगळं झालं. तुमचे झाले का जेवण?
मी तिकडून आल्यावर जेवण केलं का? आता जेवणच नाही केलं. ताटावर आलं एवढं.
नाही जात आता पाच वाजता जेवण, जेवल्यावर काय जेवण जाणार आहे?
पुण्यात खूप पाऊस आहे. हो, मुंबईत पण चालू आहे पाऊस, पण खूप नाही आहे. भुरभुर भुरभुर पण कंटिन्यू चालू आहे. कंटिन्यू चालू आहे दादा.
हे काय मम्मी, काय ते हॅशटॅग?
रिक्षावरती आहे. हो ना, बरं बरं बरं. काय रे, ते काय माहिती स्टार येत आहेत ते माहिती आहे का? दिसत आहेत ना, स्टार आहेत ते स्टार.
अनु, अनु, ये मी चालते आणि ये ना, मी चालते ना. हं. काय
काय
ते
तुम्ही क्लास चालू केला का काय? कशाचा कशाचा क्लास अशोक दादा? तोबा तोबा ये आखे.